का म्हणतात कर्जमाफी करा तुम्ही इतके जण म्हणता तुम्ही घेणारे काय त्यामुळे तुम्हाला हात बसरायची तुम्हीच घेणारे बाना कोणाला आणि कोणाला पाडा पण इथून पुढं पाहिजे तुम्हाला ड्रेन पाहा

का आपल्या मताची किंमत आपल्या नेत्रासाठी आपण विचार लोकसभेची विधानसभेला सहा जून पर्यंत यांनी आपल्याला आरक्षण नाही दिलं राजकारण माझा मार्ग नाही तुम्हाला विस्वार्थी नाही मला माझ्या समाजाच्या यंत्राला आरक्षण पाहिजे सहा जून पर्यंत आरक्षण द्या आम्हाला काही करायचं नाही पण तुम्ही नाही दिलं आज सहा करोड मराठ्यांची नऊशे करोड सभा होणार मात्र विनाथ्याचा मला उभरायचं नाही तुम्हीच देणार आहे मला पाहिजे असं काही आहे काही गेला पाहिजे भद्रावाला नमो असं काही का पाहिजे

সাডামানজ গালিটাকতাকেয়ার তিলেছাকে কন্মাকেরাকের সাকেয়ে. একনধি রাদামাইসান নাউনিনামনিসাকতাকারা. কেম মাল গোড পরনা� गोकुळ सोबत गोकुल ताज्या घडामोडींसाठी आर केमूच्या युट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका